तुकाराम महाराज माझ्यावरती रागू नको आणि आता माझ्यावर दया कर आणि काय कर, उठ आणि मला भेट दे. असं आपण अभंगाचं चिंतन बघितलेलं आहे.
बोलू नका,
ए अजून बोलू नका दोन.
झाल-
कलमा करू नका ना.
झालेली सेवा भगवान परमात्म्याच्या चरणी अर्पण करते, माझ्या गुरूंच्या चरणी अर्पण करते, सर्व साधू मायबापांच्या चरणी अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते. पण तत्पूर्वी तुम्ही सर्वजण ते दोन तास बसला, शांत चित्ताने नामस्मरण केलं म्हणून तुमच्या सर्वांचे सुद्धा आभार. त्याच्यानंतर आपले श्याम महाराज किती सुंदर मृदंग वाजवतात, बरोबर ना? वास्तविक बघता मोठ्यांचं नाव घेऊ नये महाराज उद्धटपणे, पण जर त्यांचे आभार मानायचे असेल तर त्यांचं नाव घ्यावंच लागणार ना.
बरोबर.
अतिशय सुंदर इथं मृदंग वाजवतात, त्यांच्यासाठी तर टाळ्या होऊन जाऊ दे. असे मृदंगाचार्य आणि असे गायक असल्यावर मग महाराज अजून काय पाहिजे, बरोबर आहे ना? त्यानंतर आपले नितीन महाराज, बरोबर आहे, अनेक कीर्तनाला उपस्थित होते आणि या सुद्धा कीर्तनाला उपस्थित आहे, म्हणून तुमचे सुद्धा आभार. आता बाकीच्यांचे मला नाव काही माहिती नाही.
जगदीश महाराज, रामेश्वर महाराज.
सतीश महाराज, रामेश्वर महाराज, आता सगळ्यांची नावं माहिती नाही मला, बाकी सगळे आपल्या गावचेच महाराज आहे, त्यामुळे आता काही ताणच नाही.
हा. नाही, बाकी गावचेच महाराज आहेत.
त्यानंतर आमचे हरिभक्तपरायण दादाराम महाराज सुद्धा सुंदर कीर्तन करतात, हे सुद्धा आमचे उमेश महाराज हे सुद्धा सुंदर कीर्तन करतात आणि आमचे ओम महाराज सेवलकर हे सुद्धा सुंदर पक वाजवतात बरं का.
हं. महाराज इकडे वा, त्यांच्या सोबत आलेले दाखवते. हा, सोबत आलेले ते
सर्व काही सुंदर आहे इथे आणि म्हणून तुमच्या सर्वांच्या चरणी माझी सेवा अर्पण करते आणि सेवेला
तुमच्या सोबत जे आलेले त्यांचं नाव सांगा ना.
तुमच्यासोबत का दादाराव महाराज, उमेश महाराज आणि सेवलकर महाराज यांच्या सर्वांच्या चरणी तुमच्या मायबापाच्या चरणी सेवा अर्पण करते आणि सेवेला पूर्ण विराम देते.
हा हा, जय हरी महाराज.
पण तत्पूर्वी जर बोलण्याच्या अभावी माझ्याकडून काही चुका झाल्या असेल तर मला काय करा, माफ करा. तुमचं लेकरू म्हणून त्या पोटात घाला. कोणाचं जर मन दुखवलं गेलं असेल तर मला क्षमा करा आणि सेवेला पूर्ण विराम देते.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. जय जय ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम. विठ्ठल
मी येऊ शकत नाही म्हणलं, तुम्ही बिमार जरी असाल तरी इथपर्यंत या. पण त्यांनी सांगितलं दुसरा फोन करून तुम्ही व्हिडिओ कॉल करा, मी फोटो पाठवते, दवाखान्याचं बिलही पाठवते. म्हणलं ताई आमच्या गावात तुमचं नशीबच नव्हतं, पण कांचन ताईचं नशीब होतं. ताईसाठी एकदा टाळ्या वाजवा.
आज मला तरी वाटलं की मी आळंदीत कीर्तन ऐकतोय. छोटीशी दिदी, चौदा वर्ष वय तिचं, तिचे वडील पण सोबत आहे. वायाळ महाराज आपले इथे येऊन गेलेले, नितीन महाराज जायबाईंसोबत. अचानक आमची भेट झाली आणि त्यांनी मला नंबर दिला. योगायोग आज ताईचा योग आला आणि दत्त महाराजांच्या चरणी सुंदरपैकी कीर्तनरूपी सेवा केल्याबद्दल गावकऱ्यांतर्फे ताईचे आभार मानतो. मंगलताई उत्तम काकडे यांच्याकडून आजच्या चहापाण्यासाठी साखर व पत्ती. आज ज्यांनी सकाळी अन्नदान केलं ते पंढरीनाथ सखाराम मुंडे व रात्रीचे अन्नदाते रंगनाथ कडोबा कुटे यांनी नारळ घेऊन जा ताईंच्या हाताने. तसंच उद्या रात्री ठीक साडेआठ ते साडेदहा हवप संभाजी महाराज शास्त्री खेडकर हे भगवानगड येथील आहे, यांची कीर्तनरूपी सेवा होईल व उद्या सकाळी बबन रामदास मुंडे यांचं अन्नदान होईल व रात्री सुधाकर बाजीराव जायभाय पाटील यांचं अन्नदान होईल. तरी सर्वांनी या कार्यक्रमाची नोंद घ्यावी. ज्ञानदेव तुकाराम, ज्ञानदेव तुकाराम, तुकाराम तुकाराम तुकाराम.
अरे अरे थांब, अरे बाईक इथं बाईक.